जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak दहावा जगज्ज्योती नाम समास आठवा प्रचित निरूपण नाम. श्रीराम समर्थ. ऐका प्रचितीची लक्षणे, प्रचित पाहेल ते शहाणे, येर वेडे दैन्यवाणे प्रचिती विण. नाना रत्ने नाना नाणी, परीक्षून न घेता हानी, प्रचित न येता निरूपणी बैसोच नये. तुरंग शस्त्र दमून पाहिले, बरे पाहता प्रचितीस आले, तरी मग पाहिजे घेतले जाणते पुरुषी. बीज उगवेलसे पहावे, तरी मग द्रव्य घालून घ्यावे, प्रचित आलिया ऐकावे निरूपण. देही आरोग्यता झाली, ऐसी जना प्रचित आली, तरी मग अगत्य घेतली पाहिजे मात्रा. प्रचितीविण औषध घेणे, तरी मग धडची बिघडणे, अनुमाने जे कार्य करणे तेची मूर्खपण. प्रचितीस नाही आले आणि सुवर्ण करविले, तरी मग जाणावे ठकिले देखत देखता. शोधून पाहिल्याविण काहीतरी एक कारण, होणार नाही निर्वाण प्राणास घडे. म्हणून अनुमानाचे कार्य भल्याने कदापि करू नये, उपाय पाहता अपाय नेमस्त घडे. पाण्यातील म्हैसीची साठी करणे हे बुद्धीच खोटी, शोधिल्याविण हिंपुटी होणे घडे. विश्वासे घर घेतले ऐसे किती नाही ऐकिले, मैंदे मैंदावे केले परी ते शोधिले पाहिजे. शोधिल्याविण अन्नवस्त्र घेणे, तेणे प्राणास मुकणे, लटिक्याचा विश्वास धरणे हेची मूर्खपण. संगती चोराची धरिता घात होईल तत्वता, ठकुसिंतरू शोधिता ठाई पडे.
गैरसाळ तामगिरी कोणी नवी मुद्रा करी, नाना कपट परोपरी शोधून पहावे. दिवाळखोरांचा मांड पाहता वैभव दिसे उदंड, परी ते अवघे थोतांड भंडपुढे. तैसे प्रचिती विण ज्ञान तेथे नाही समाधान, करून बहुतांचा अनुमान अनीत झाले. मंत्र यंत्र उपदेशिले नेणते प्राणी ते गोविले, जैसे झाकून मारिले दुखणाईत. वैद्य पाहिला परिकच्चा तरी प्राण गेला पोराचा, येते उपाय दुसऱ्याचा काय चाले. दुःखे अंतरी झिजे आणि वैद्य पुसता लाजे, तरीच मग त्यासी साजे आत्महत्यारेपण. जाणत्यावरी गर्व केला तरी नेणत्याकरिता बुडाला, येथे कोणाचा घात झाला बरे पहा. पापाची खंडणा झाली जन्मयातना चुकली, ऐसी स्वय प्रचित आली म्हणजे बरे. परमेश्वरास ओळखिले आपण कोणसे कळले, आत्मनिवेदन झाले म्हणजे बरे. ब्रह्मांड कोणे केले कासयाचे उभारले, मुख्य कर्त्यास ओळखिले म्हणजे बरे. येथे अनुमान राहिला तरी परमार्थ केला तो वाया गेला, प्राणी संशयी बुडाला प्रचितीविणा. हे परमार्थाचे वर्म लटिके बोले तो अधम, लटिके मानी तो अधमाधम यथार्थ जाणावा. येथे बोलण्याची झाली सीमा, नेणता न कळे परमात्मा, असत्य नाही सर्वोत्तमा तू जाणशी. माझे उपासनेचा बडिवार ज्ञान सांगावे साचार, मिथ्या बोलता उत्तर प्रभूस लागे. म्हणोनी सत्याची बोलिले कर्त्यास पाहिजे ओळखिले, मायोद्भवाचे शोधिले पाहिजे मूळ. तेची पुढे निरूपण बोलिलेचे बोलिले प्रमाण, श्रोती सावध अंतःकरण घातलेची घालावे. सूक्ष्म निरूपण लागले तेथे बोलिलेची मागुते बोलिले, श्रोत्यांस पाहिजे उमजले म्हणोनिया.
प्रचित पाहता निकट उडोन जाती परिपाठ, म्हणोनी हे खटपट करणे लागे. परिपाठेची जरी बोलिले तरी प्रचित समाधान बुडाले, प्रचित समाधान राखिले तरी परिपाठ उडे. ऐसी साकडी दोहींकडे म्हणोनी बोलिलेची बोलणे घडे, दोन्ही राखोनिया कोडे उकलून दाऊ. परिपाठ आणि प्रचित प्रमाण दोन्ही राखोनी निरूपण, श्रोते परम विचक्षण विवरोत पुढे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे प्रचित निरूपण नाम समास आठवा. जय जय रघुवीर समर्थ.